नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व परीक्षेसाठी TCS पॅटर्ननुसार महत्त्वाचे असणारे 20 प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे जे प्रश्न आहेत ते सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला TCS पॅटर्ननुसार घेण्यात आलेले आहेत आणि यामध्ये आपण चालू घडामोडी, talathi bharti previous question paper आणि मराठी व्याकरण असे टोटल मिळून 20 प्रश्न घेतलेले आहेत. मित्रांनो, हे सर्वच्या सर्व प्रश्न आपला तलाठी भरती 2023ला जी झाली होती त्यामधील प्रश्न आपण घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, भारतीय केंद्रीय दक्षता आयोगाचे मुख्य कार्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल ना तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की भारतीय केंद्रीय दक्षता आयोग याचं मुख्य कार्यालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, तर नवी दिल्ली या ठिकाणी स्थित आहे. केंद्रीय दक्षता आयोग ही जी आहे ही एक सर्वोच्च भारतीय सरकारी संस्था आहे जी 1964 मध्ये सरकारी भ्रष्टाचाराला तोंड देण्यासाठी तयार करण्यात आली होती आणि 2003 साली संसदेने केंद्रीय दक्षता आयोगाला वैधानिक दर्जा देण्याचा कायदा लागू केला आणि भारतीय केंद्रीय दक्षता आयोगाचे मुख्य कार्यालय हे नवी दिल्ली या ठिकाणी स्थित आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, डॉक्टर भीमराव आंबेडकर हे खालीलपैकी कशाशी संबंधित आहेत? पहा, या ठिकाणी थोडासा शब्द वेगळा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिला जातो, पण या ठिकाणी डॉक्टर भीमराव आंबेडकर किंवा डॉक्टर BR Ambedkar असा दिला जातो. तर भीमराव आंबेडकर खालीलपैकी कशाशी संबंधित होते? तर ते आहेत पहा पर्याय क्रमांक 3, तर बहिष्कृत भारत याशी संबंधित आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. याच्यामध्ये काही महत्त्वाचे 2 पॉईंट्स आहेत आणि या पॉईंट्सवरती आपल्याला प्रश्न हे दरवेळा विचारण्यात आलेले आहेत. यामध्ये पहा काही पॉईंट्स आहेत. तर डॉक्टर भीमराव आंबेडकर हे बहिष्कृत भारत याशी संबंधित आहेत. शिक्षणाचा प्रसार करणे, आर्थिक परिस्थिती सुधारणे व निराश वर्गाच्या तक्रारीचे प्रतिनिधित्व करणे ही या संघटनेची तत्कालीन उद्दिष्ट होती. नवीन सुधारणांच्या संदर्भात पीडित शोषित वर्गाच्या समस्यांमागची कारणं शोधून त्याचं निराकरण करण्यासाठी 3 एप्रिल 1927 रोजी बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र सुरू करण्यात आलं होतं. आपल्याला यावरती पोलीस भरतीसाठी एक प्रश्न विचारला होता की बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र कधी सुरू करण्यात आलं होतं? तर लक्षात ठेवायचे 3 एप्रिल 1927 या दिवशी करण्यात आलं आहे बहिष्कृत भारत वृत्तपत्र सुरू. कोणाच्या मार्गदर्शनाखाली? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, वारकरी संप्रदायातील कोणत्या संताचे वास्तव्य पैठण या ठिकाणी होते? हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि आपल्याला सहावीचं जे इतिहास आहे या इतिहासामध्ये या गोष्टीचा उल्लेख देखील करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, वारकरी संप्रदायातील कोणत्या संताचं वास्तव्य हे पैठण या ठिकाणी होतं? तर पैठण या ठिकाणी कोण होते? संत एकनाथ जे आहेत हे पैठण या ठिकाणी राहत होते. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. या ठिकाणी आपण अजून काही महत्त्वाचे काही संत घेतलेले आहेत आणि त्यांचं वास्तव्य देखील घेतलेलं आहे. संत एकनाथ पैठण या ठिकाणी, संत तुकाराम हे देहू या ठिकाणी वास्तव्य होतं, संत जनाबाई गंगाखेड या ठिकाणी, संत कान्होपात्रा मंगळवेढा, संत ज्ञानेश्वर आपेगाव या ठिकाणी, संत नामदेव नरसी बामणी या ठिकाणी आणि संत रामदास स्वामी जांब या ठिकाणी हे त्यांचे वास्तव्य होते. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या नदीमुळे कर्नाटकातील प्रसिद्ध जोग धबधबा निर्माण होतो? या ठिकाणी आपल्याला जोग धबधब्यावरती हमखास भूगोलामध्ये प्रश्न विचारले जातात. यामध्ये आपल्याला 3 प्रश्न विचारले जातात, लक्षात ठेवायचे. त्यापूर्वी आपण या प्रश्नाचं उत्तर पाहूया. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर शरावती नदीमुळे किंवा या नदीवरती आहे जोग धबधबा. या ठिकाणी कोणते 3 प्रश्न तयार होतात? सर्वात पहिला प्रश्न, तर कर्नाटकामध्ये जोग धबधबा कोणत्या नदीमुळे निर्माण होतो? ती नदी आहे शरावती नदी. या ठिकाणी अजून एक प्रश्न विचारला जातो की जोग धबधबा हा कोणत्या राज्यामध्ये आहे? तर तो आहे कर्नाटक या राज्यामध्ये. यावर अजून काही महत्त्वाचे पॉईंट पहा. जोग धबधबा हा भारताच्या कर्नाटक राज्यामधील एक प्रमुख धबधबा आहे. हा धबधबा शिमोगा जिल्ह्यात शरावती नदीवरती स्थित असून तो दक्षिण आशियातील सर्वात उंच नैसर्गिक धबधबा आहे. त्याची उंची 292 मीटर इतकी आहे व तो जगातील 1001 नैसर्गिक आश्चर्यांपैकी एक गणला जातो. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या संस्थेने भारताचा भूस्खलन नकाशा म्हणजे लँडस्लाइड मॅप ऑफ इंडिया तयार केलेला आहे? भूस्खलन नकाशा हा जो आहे हा कोणत्या संस्थेने तयार केलेला आहे? आणि ती जी संस्था आहे ती आहे ऑप्शन क्रमांक 4, तर भारतीय अंतराळ संशोधन संस्था, त्याला आपण इस्रो म्हणतो. इस्रोचा फुल फॉर्म लक्षात ठेवा, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. मराठीत त्याला म्हटलं जातं भारतीय अंतराळ संशोधन संस्था. आणि यांनी तयार केलेला आहे पहा भारताचा भूस्खलन नकाशा, त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात लँडस्लाइड मॅप ऑफ इंडिया. आणि जी भारतीय अंतराळ संशोधन संस्था आहे याची स्थापना 15 ऑगस्ट 1969 रोजी करण्यात आली आहे. अंतराळ संशोधन क्षेत्रामध्ये मोलाची कामगिरी बजावणाऱ्या अग्रगण्य संस्थांपैकी एक आहे पहा इस्रो. आणि नासा जे आहे हे तिसऱ्या क्रमांकाचे आहे, नॅशनल एरोनॉटिक्स स्पेस ॲडमिनिस्ट्रेशन ही जी आहे ती नासा आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, कितीदा करू प्रीतीची याचना या काव्यपंक्तीतील याचना या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. मित्रांनो, TCS pattern झालं किंवा IBPS pattern झालं तर यामध्ये आपल्याला खूप वेळा समानार्थी विरुद्धार्थी शब्दांवरती प्रश्न विचारले जातात. त्यामुळे आपण 200 पेक्षा जास्त मराठीतील महत्त्वाचे असणारे समानार्थी शब्द घेतलेले आहेत. त्याचा व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. या ठिकाणी वाक्य दिलेलं आहे, एक कविता दिलेली आहे, कितीदा करू प्रीतीची याचना. या वाक्य मधील याचना हा जो शब्द आहे याला समानार्थाचा शब्द काय होतो तर विनंती. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. यामध्ये अजून काही आपण महत्त्वाचे समानार्थी शब्द पाहूया. स्वार्थी, मतलबी, विनंती, विनंती या शब्दाचे समानार्थी शब्द पहा. याचना, प्रार्थना, अर्ज, पूजा, अर्चना, अर्चा, उपासना, अर्चना आणि सेवा. निबिड, दाट, गडद आणि घनदाट हे जे आहेत हे महत्त्वाचे मराठी मधील समानार्थी शब्द आहेत. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. चला, यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, या सो कोणत्या राज्यातील वा केंद्रशासित प्रदेशातील पहिले जैवविविधता वारसा स्थळ म्हणून प्रस्तावित केले जाणार आहे? या ठिकाणी आपल्याला एक महत्त्वाचं ठिकाण स्थळ दिलेलं आहे. पहा, या स्तो हे जे आहे हे कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये आहे जे पहिलं जैवविविधता वारसा स्थळ म्हणून प्रस्तावित केलं जाणार आहे. आणि हे जे आहे हे येतं पहा पर्याय क्रमांक 3 तर लडाख या केंद्रशासित प्रदेशामध्ये येत आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. याच्याविषयी काही महत्त्वाचे अजून पॉईंट्स आहेत तर पहा, जैवविविधता वारसा स्थळ या कायद्याअंतर्गत या सो हे लडाखचे पहिले जैवविविधता वारसा स्थळ म्हणून नुकतेच प्रस्तावित करण्यात आलेले आहे. 2024 वरती करंट अफेअरचा हा प्रश्न आहे. 4820 मीटर उंचीवर असलेल्या सुंदर तलावामुळे ते पक्ष्यांचे नंदनवन म्हणून देखील ओळखलं जातं. पर्याय क्रमांक 3 उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी वाक्प्रचार दिलेला आहे राम नसणे. राम नसणे म्हणजे काय आपल्याला एका सेकंदात सांगता येईल. राम नसणे म्हणजे कसल्याही प्रकारचा तर्क नसणे किंवा त्या ठिकाणी अर्थ नसणे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या ठिकाणी उत्तर होणार आहे. आपल्याला अशाच पद्धतीचे महत्त्वाचे वाक्प्रचार पाहायचे असतील तर त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या ठिकाणी आपण काही महत्त्वाचे वाक्प्रचार व त्यांचे अर्थ पाहूया. राम नसणे म्हणजे अर्थ नसणे. फसवून जाणे, फसवून जाणे म्हणजे काय तर आपण त्याला म्हणतो हातावर तुरी देणे. आणि तंबी देणे म्हणजे काय तर दटावणे. दटावणे म्हणजे काय बळजोबरी करणे. पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, सध्या चर्चेत असलेला मुनल उपग्रह खालीलपैकी कोणत्या देशाने विकसित केलेला आहे? मित्रांनो, प्रश्न इम्पॉर्टंट आहे 2024 साठी. मुनल हा जो उपग्रह आहे तर हा सध्या खूप सारा चर्चेत होता, तर हा उपग्रह कोणत्या देशाने विकसित केलेला आहे?
या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक 1, तर नेपाळ या देशाने विकसित केलेला आहे मोनल हा उपग्रह. याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स पहा. परराष्ट्र मंत्रालय आणि इस्रोची व्यावसायिक शाखा न्यू स्पेस इंडिया लिमिटेडने 10 ऑगस्ट 2024 रोजी नेपाळ निर्मित मोनल उपग्रहाच्या प्रक्षेपणासाठी सहाय्य देण्यासाठी करारावरती स्वाक्षरी केल्या. मोनल हा Nepal Academy of Science and टेक्नॉलॉजीच्या अंतर्गत विकसित तयार करण्यात आलेला एक महत्त्वाचा उपग्रह आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, नागरिकत्व अधिनियम 1955च्या डॅश अंतर्गत जन्माने भारतीय नागरिकत्व मिळू शकते. पहा, जन्माने म्हणजे काय, जर या ठिकाणी जन्माला एखादा व्यक्ती तर तो भारताचा व्यक्ती झाला किंवा भारतीय नागरिकत्व त्याला इझिली मिळून जाऊ शकतं, पण ते कोणत्या कलमा अंतर्गत आहे हे आपल्याला सांगायचं आहे. आणि ते जे कलम आहे, कलम आहे कलम 3. पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत मित्रांनो, आणि या पॉईंट्सवरती आपल्याला कधी ना कधीतरी प्रश्न विचारला जाणारच आहे. नागरिकत्व अधिनियम 1955च्या कलम 3 अंतर्गत जन्माने भारतीय नागरिकत्व मिळू शकते. नागरिकत्व अधिनियम 1955च्या कलम 3 अंतर्गतमध्ये एखाद्या व्यक्तीने स्वतःहून दुसऱ्या देशाचे नागरिकत्व स्वीकारले तर त्याचे भारतीय नागरिकत्व संपुष्टात येऊ शकते. आणि जर व्यक्तीने स्वेच्छेने म्हणजे स्वतःच्या इच्छेने नागरिकत्वाचा जर त्याग केला तर त्याचे भारतीय नागरिकत्व देखील संपुष्टात येऊ शकते. म्हणजे हे जे दोन वाक्य आहे ते जवळपास सेम आहेत, पण लक्षात ठेवायचे, जर एखाद्या व्यक्तीने स्वतःहून दुसऱ्या देशाचं नागरिकत्व जर स्वतः स्वीकारलं तर भारताचं नागरिकत्व त्याचं रद्द होतं, किंवा जर भारताचं नागरिकत्व कोणाला रद्द करायचं असेल किंवा त्याचा त्याग करायचा असेल तसं जरी केलं तरी भारताचं नागरिकत्व संपुष्टात येतं कलम 3च्या अंतर्गत. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सहकार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. पहा, सहकार शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द कोणता असेल? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 4, सहकारचा विरुद्धार्थी शब्द होतो असहकार. आणि यासाठी आपण काही महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द देखील घेतले आहेत. सहकार, असहकार, सरकारी, खाजगी, हजर, गैरहजर, सत्कार, सरकार, गैरसरकार, सत्कार आणि कुसत्कार हे जे आहेत तर हे महत्त्वाचे असणारे विरुद्धार्थी शब्द आहेत. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, आमचा बाप आणि आम्ही या आत्मचरित्राचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? आपल्याला प्रत्येक परीक्षामध्ये लेखक, त्यांचे आत्मचरित्र आणि त्यांची पुस्तकं, त्यांनी लिहिलेले जे काही साहित्य आहे त्यावरती खूप वेळा प्रश्न विचारण्यात येतात. त्यातीलच हे एक आत्मचरित्र आहे आमचा बाप आणि आम्ही. तर या पुस्तकाचे किंवा या चरित्राचे लेखक कोण आहेत? तर लक्षात ठेवायचे मित्रांनो, याच्यावरती आपल्याला 10वीमध्ये सुद्धा मराठीमध्ये काही पाठ दिलेले आहेत. या ठिकाणी उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर नरेंद्र जाधव हे जे आहेत यांचं आत्मचरित्र आहे आमचा बाप आणि आम्ही. या ठिकाणी अजून आपण काही महत्त्वाचे लेखक व त्यांचं साहित्य देखील घेतलेलं आहे.
यामध्ये नरेंद्र जाधव, लक्षात ठेवा, आमचा बाप आणि आम्ही. नरेंद्र दाभोळकर यांचं कोणतं आहे लेखन? विश्वास अंधविश्वास, विवेक की प्रतिबद्धता. गंगाधर गाडगीळ यांचं पहा, एका मुंगीचे महाभारत आणि तलावातले चांदणे. वि स खांडेकर यांचं ययाती, सुखाचा शोध आणि पहिले प्रेम. तर या ठिकाणी अजून एक आपल्याला इम्पॉर्टंट गोष्ट आहे पहा, ययाती. तर ययातीवरती आपल्याला प्रश्न विचारले जातात की याचे लेखक कोण आहेत, तर वि स खांडेकर हे त्याचे लेखक आहेत. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारत सरकारने धोंडो केशव कर्वे यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणत्या वर्षी दिला होता? हा देखील प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न तयार होतात. सर्वात पहिला प्रश्न काय आहे की धोंडो केशव कर्वे यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणत्या वर्षी देण्यात आला होता? तर तो देण्यात आलेला आहे 1958 या वर्षी, पर्याय क्रमांक 3. आणि दुसरा प्रश्न काय तयार होतो की भारतरत्न हा जो पुरस्कार आहे किंवा भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार म्हणून कोणता पुरस्कार ओळखला जातो? तर भारतरत्न पुरस्कारला भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार म्हणतात आणि धोंडो केशव कर्वे यांना 1958 या वर्षी तो प्रदान करण्यात आला होता. तर धोंडो केशव कर्वे यांचं काही महत्त्वाचं काम का किंवा त्यांचं जे समाज सुधारणेचं काम आहे ते पहा एक वेळा. धोंडो केशव कर्वे यांनी महिलांचे शिक्षण, त्यांचे हक्क, विधवा पुनर्विवाह यासाठी आपलं मोलाचं योगदान दिलं होतं. 1907 या वर्षी महाराष्ट्रात पुण्याजवळील हिंगण्याच्या माळरानावर एका झोपडीमध्ये मुलींची शाळा सुरू केली. भारत सरकारने त्यांना 1958 मध्ये भारत रत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान देखील केला. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, 25 ऑक्टोबर 2024 रोजी जलावतरण करण्यात आलेल्या 7व्या पाणबुडी विरोधी वॉरफेअर शॅलो वॉटर क्राफ्टचे नाव काय आहे? या ठिकाणी प्रश्न थोडासा समजावून घ्या. प्रश्न काय आहे की 25 ऑक्टोबर 2024 रोजी एक जलावतरण करण्यात आलेली एक 7वी पाणबुडी विरोधी होती, तिचं नाव आहे वॉरफेअर शॅलो वॉटरक्राफ्ट. हे जे आहे हे नाव नाही लक्षात ठेवायचं, ही तिचं काम आहे आणि ही याचं आपल्याला नाव विचारलं आहे, तर ही आहे ऑप्शन क्रमांक 1, तर INS अभय ही जी एक पाणबुडी विरोधी आहे तर त्याचं नाव आहे पहा INS अभय. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. याविषयी एक इम्पॉर्टंट पॉइंट्स आहे पहा. भारतीय नौदलासाठी GRSE यांच्याद्वारे बांधल्या जाणाऱ्या 7व्या पाणबुडी विरोधी वॉरफेअर शॅलो वॉटरक्राफ्ट याचं नाव अभय जहाज, याचं नाव जे आहे अभय हे जहाजाचे जलावतरण करण्यात आलं आहे. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, वर्ष 1908 मध्ये रानडे इन्स्टिट्यूट ऑफ इकॉनॉमिक्सची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? या ठिकाणी आपल्याला परत दोन प्रश्न तयार होतात. पहिला प्रश्न, रानडे इन्स्टिट्यूट ऑफ इकॉनॉमिक्स याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर त्याचं उत्तर आहे पहा 1908 या वर्षी. आणि याची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 2 गोपाळ कृष्ण गोखले यांनी केलेली आहे. या ठिकाणी मित्रांनो हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे आणि याविषयी काही पॉईंट्स पहा. तर गोपाळ कृष्ण गोखले हे भारतीय स्वातंत्र्य सैनिक, समाजसेवक, विचारवंत आणि सुधारक होते.
ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमधील सर्वात प्रसिद्ध मध्यमवादी होते. वैज्ञानिक, तांत्रिक शिक्षण व भारताची महत्त्वाची गरज आहे असं त्यांचं मत होतं आणि त्यांनी 1908 या वर्षी रानडे इन्स्टिट्यूट ऑफ इकॉनॉमिक्सची स्थापना केली होती. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेचे कोणते कलम राज्याला संपूर्ण भारतीय प्रदेशात समान नागरी संहिता प्रदान करण्याचे निर्देश देते? हा प्रश्न देखील खूप महत्त्वाचा आहे. असं कोणतं राज्यघटनेचं कलम आहे की त्या कलमाद्वारे राज्याला संपूर्ण भारतीय प्रदेशामध्ये समान नागरी संहिता प्रदान करण्याचे निर्देश देते आणि ते जे कलम आहे कलम 44. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, खालील प्रश्नार्थी वाक्याचे विधानार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान आपल्याला ओळखायचं आहे. या ठिकाणी काय विचारले, प्रश्नार्थी वाक्याचं विधानार्थी वाक्यात रूपांतर केलेलं योग्य विधान कोणतं आहे? पाऊस पडत आहे का, हे जे आहे हे प्रश्नार्थी वाक्य आहे, याचं विधानार्थी वाक्यामध्ये रूपांतर केल्यावर काय होईल? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, पाऊस पडत आहे हे त्याचं विधानार्थी वाक्य असेल. तर लक्षात ठेवायचे, वाक्यामध्ये आपण रूपांतर केलेलं आहे. पाऊस पडत आहे का हे प्रश्नार्थक वाक्य आहे, पाऊस पडत आहे हे विधानार्थी वाक्य आहे, आभाळ भरू आले असेल तर पाऊस पडेल हे मिश्र वाक्य आहे, परमेश्वरा चांगला पाऊस पडू दे हे विधानार्थी वाक्य आहे, किती छान पाऊस पडत आहे तर हे उद्गारार्थी वाक्य आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक 4. यानंतरचा प्रश्न आहे, 2024च्या हुरुन इंडिया रिच लिस्टनुसार आशियातील सर्वाधिक अब्जाधीशांची राजधानी कोणती आहे? पहा, अब्जाधीशांची राजधानी आपल्याला विचारलेला आहे आशियातील. कशाच्या रिपोर्टनुसार? तर 2024च्या हुरुन इंडिया रिच लिस्ट आशिया लिस्टनुसार आशियातील सर्वाधिक अब्जाधीशांची राजधानी कोणती ठरली आहे? तर ती आहे पर्याय क्रमांक 1, तर मुंबई ही त्यांची राजधानी ठरली आहे. ऑप्शन क्रमांक 1 उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणी स्थित नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीने निवाहिका नावाचे अत्याधुनिक वेब पोर्टल सुरू केलेले आहे? या ठिकाणी एक वेब पोर्टल आहे, त्याचं नाव आहे निवाहिका आणि हे कोणी सुरू केलेलं आहे? तर नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीने सुरू केलेलं आहे. प्रश्न आपल्याला विचारला की ते कोणत्या ठिकाणी सुरू केलं आहे, तर ते केलेलं आहे पर्याय क्रमांक 4, तर कालिकत या ठिकाणी ते सुरू केलेलं आहे. यावरती एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे पहा, कालिकत जर असं कधी कधी शब्द विचारला तर आपल्या जे काही परीक्षा देणारे विद्यार्थी आहेत त्यांतील जवळपास 30% विद्यार्थी कालिकत म्हणजे कोलकाता समजतात. लक्षात ठेवायचे, कालिकत हे जे आहे तर हे केरळ या राज्यामधील एक ठिकाण आहे. केरळमधील कालिकत इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीने 4 ऑगस्ट 2024 रोजी निवाहिका या नावाचं अत्याधुनिक वेब पोर्टल सुरू केलेलं आहे. या नाविन्यपूर्ण पोर्टलचे उद्दिष्ट असं आहे की डेटा कसा हाताळायचा किंवा अहवाल देते यामध्ये एक महत्त्वाची क्रांती घडवून आणणं हे त्याचं उद्दिष्ट आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेमध्ये लोकसंख्येची गणना करताना किती प्रश्न विचारले गेले होते? यापूर्वी जी जनगणना झाली ती 2011मध्ये झाली आहे. भारतामध्ये दर 10 वर्षानंतर जनगणना केली जाते. सध्या सुरू आहे 2025, परंतु 2021ची जनगणना अद्यापही झालेली नाही. त्यामुळे यावर जे काही प्रश्न विचारले जातील आपल्याला ते सर्व प्रश्न 2011चे असणार आहेत. आणि ज्यावेळी 2011मध्ये जनगणना करत असताना किती प्रश्न विचारले जात होते, तर या ठिकाणी लक्षात ठेवायचे पर्याय क्रमांक 4, तर 29 प्रश्न विचारले जात होते. कोणते कोणते प्रश्न होते, त्यामध्ये खूप सारे असे प्रश्न होते की ज्या प्रश्नाद्वारे आपली पर्सनल इन्फॉर्मेशन जी आहे ती सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी मदत व्हावी, त्यासाठी खूप सारे प्रश्न विचारले जात होते. आणि 2011मध्ये 29 प्रश्न विचारले गेले होते. आणि 2011च्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या ही 121 कोटी होती. जगाच्या लोकसंख्येत भारताचा सध्याचा वाटा जो आहे तो 17% होता. आणि 2011च्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या घनता ही 382 प्रति चौरस किलोमीटर एवढी होते. पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न जे आपल्याला talathi bharti 2023ला TCS पॅटर्ननुसार विचारण्यात आलेले होते. यामध्ये महत्त्वाचे आपण 5 करंट अफेअर्स 2024चे प्रश्न देखील ॲड केले होते. त्यामुळे आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी जशाच तशी तुम्हाला दिली जाईल अगदी फ्रीमध्ये. त्यासाठी Marathi Naukri आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्याला जाऊन आपण जॉईन करा. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.